निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी फार्म घेऊन आले अठावन प्लॉट चा गृहनिर्माणात होतोय प्रकल्प स्वतःच्या हक्काच वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य बारा पॉइंट एक हो पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉट चा शानदार निवासी वास्तू प्रकल्प वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार आजच आमच्या साईटला भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट केली असं म्हणत रोहित पवारांनी तानाजी सावंतांना लक्ष केलं विषय तिथं झालेला आहे आणि लगेच माफी मागितलेली आहे भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात तिथं अनेक नेते भाजपचे बोललेले आहेत तेव्हा महाराष्ट्राचे नेते शांत बसलेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात भाजपचे नेते तिथं बोललेले आहेत कर्मवीर भाऊराव अण्णांच्या विरोधात तिथं बोललेले आहेत आणि साधं एक सॉरीसुद्धा नाही माफीसुद्धा नाही त्या लोकांनी मागितलेली आहे अन्नाथ अनाने तिथं आवारसाहेबांकडनं जे झालं लगेचच त्यांनी माफी मागितली त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे कुठलं काय वातावरण आहे जे काय ॲक्सिडेंट झाले तिथं गरीब तिथं मेलेली आहेत श्रीमंताची बाजू हे सरकार घेताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते त्याच्यावर कसं लक्ष कुठेतरी बाजूला व्हावं म्हणून कदाचित बी जे पी त्या बाबतीत आंदोलन करते आम असं आमच्या सगळ्यांचं मत आहे महाराष्ट्रात ज्या काही अडचणी आहेत तसंच जे काही हिट रन केस झालेली आहे त्याच्यामध्ये काही श्रीमंताच्या पोरांनी सामान्य कुटुंबातल्या मुलामुलींवर गाडी तिथं घातली आणि मग त्याच्यामध्ये जर आपण बघितलं सिस्टममध्ये खूप मोठे एरर आहे पोलीस असतील डॉक्टर असतील तसंच जे काही इतर सर्व लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून खूप मोठ्या चुकी तिथं केलेल्या आहेत आणि ह्या चुकी लपवण्यासाठी लोकांचं मन कुठेतरी विचलित व्हावं मीडियाचं लक्ष बाजूला जावं म्हणून भाजप अशा पद्धतीने आंदोलन करत नाही खऱ्या अर्थाने भाजपला जर आंदोलन करायचंच जा। झालं असं तर त्यांच्या नेत्यांच्या विरोधात का ते करू शकले नाही जेव्हा शिवशाहू आंबेडकरांच्या विरोधात अनेक मोठे भाजपचे नेते तिथं बोलले होते तेव्हा तुम्ही शांत बसला आणि आता बरं तुम्ही आंदोलन करायला तयार आहात केसमध्ये पूर्णपणे सरकार यंत्रणा नक्कीच अपयशी ठरलेली आहेत जे पॉवरफुल लोक असतात समजा नेते असतील श्रीमंताची मुलं असतील श्रीमंत लोक असतील त्यांच्या खर तर ही यंत्रणा कुठेतरी वापरली गेली ही आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते तर सामान्य लोकांना न्याय मिळत नाही तुम्ही कुठल्याही विभागात गेलं तर सामान्य लोकांना न्याय लगेच कधीच मिळत नाही पण मग अशा पद्धतीने पॉवर लोकांना लगेच जर मिळत असेल तिथं तुमचे जे रिपोर्ट बदलले जात असतील पोलिसांकडनं सहकार्य केलं जात असेल तर ही जी सिस्टम आहे कोणाचंही सरकार आलं तर ही सिस्टम अयोग्य आहे त्या दोन सामान्य कुटुंबातल्या दुर्दैवाने मृत्यूमुखी पडलेल्या त्या दोघांना जर न्याय अर्थाने मिळणार तर तो फक्त फक्त सामान्य लोकांनी हे प्रकरण हातात घेतलं आहे म्हणून त्या दोघांना न्याय मिळेल असं माझ्या सरकारला तिथं वाटतं आपण एक केलेला आहे की कंपनीला टेंडर देण्यापूर्वी रजिस्ट्रेशन जी कंपनी झालीच नव्हती अशा कंपनीला हजारो कोटीचं टेंडर दिलं गेलं याच्यावर मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे कोर्टात हा विषय गेलेला आहे कोर्टाने स्व इच्छेने सुमोटो हा विषय आता ते स्वतः चालवणार आहे म्हणजे कुठेतरी चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत आता जी कंपनी फॉर्मच झाली नव्हती त्या कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कसं देता म्हणजे आता इथं असं झालं की तुम्हाला मार्क्स आधी मिळाले आणि नंतर आता पेपर कुठला तुम्ही दिला त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करत आहेत असं होत नसतं त्यामुळे इथं या सरकारमध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा केला जातो ज्या पद्धतीने खेकडा जमीन पोखरतो तसं काही नेते आता इथं तिजोरी जी आहे ते सामान्य लोकांचा पैसा आहे ते पोखरताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं आरोग्य मंत्र्यांकडे बोललेलो त्यांना चॅलेंज केले हिम्मत असेल तर माझ्या समोर तुम्ही कागद घेऊन तिथे बसतो पण ती काय त्यांनी दाखवलेली नाही आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट युट्यूब चॅनल